हॅलो नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बघतोय उन्हाळा स्पेशल नाचणीचे लाडू. उन्हाळ्यात शरीराचं तापमान थंड ठेवून शरीराला काही पौष्टिक गुणधर्म मिळावेत यासाठी नाचणी आवर्जून खाल्ली जाते. तर त्यामध्ये नाचणीचे लाडू, आंबील, इडली, डोसा, उपमा यासारखे खूप वेगवेगळे पदार्थ बनवून खाल्ले जातात. त्यातलाच हा एक पदार्थ आहे गूळ घालून केलेले नाचणीचे लाडू. तर चला बघूया कसे बनवायचे. हे नाचणीचे लाडू बनवण्यासाठी गॅसवर एक जाडबुडाची कढई घेतलेली आहे आणि या कढईमध्ये 2 वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर अर्धा किलो नाचणीचं पीठ आहे. आता हे पीठ आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्यातला कच्चेपणा पूर्ण निघेपर्यंत मीडियम फ्लेमवरती भाजायचं आहे. यासाठी आपल्याला इथं 3 ते 4 चमचे तूप लागेल. तुम्ही अगदी 2 चमचे तुपावर देखील भाजून घेऊ शकता, अजिबात तूप न वापरता देखील भाजू शकता किंवा 3 ते 4 चमच्यापेक्षाही जास्त तुपाचं प्रमाण घेऊन देखील भाजू शकता. पण यातला कच्चेपणा निघेपर्यंत, एक छान सुगंध येईपर्यंत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण बेसनचे लाडू बनवते वेळी बेसन भाजतो अगदी तसंच हे पीठ भाजून घ्यायचं आहे. आता पूर्ण 12-13 मिनिटापर्यंत हे पीठ मी भाजून घेतलेलं आहे आणि या पिठामधून एक छान सुगंध यायला सुरुवात झालेली आहे. याचा अर्थ आपलं पीठ हे चांगलं भाजलं गेलेलं आहे. आणि आता मी गॅसची फ्लेम बंद करते, पण गॅसची फ्लेम बंद केल्यानंतर ही भांडं गरम असतं, त्यामुळं 1 मिनिटभर हे पीठ हलवून घ्यायचं, नाहीतर ते खाली लागू शकतं. तर आता दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी पाऊण भांडं गूळ घेतला. ज्या भांड्यानं एक भांडं पीठ घेतलेलं होतं त्याच भांड्यानं पाऊण भांडं गूळ घेतला. आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, चमचाभर, आणि हा गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. जास्त पाण्याची गरज नाही, फक्त गूळ विरघळे इतपतच पाणी घालायचं आहे. 1 ते 2 चमचा पुरेसं होतं. पाण्यामध्ये गूळ पूर्ण विरघळू द्यायचा आहे. हा गूळ विरघळेपर्यंत दुसरी तयारी बघूया. तर इथं मी काही शेंगदाणे भाजून त्याची वरची सालं काढून घेतलेली आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ओबडधोबड कुटून घ्यायचे आहेत. एकदम बारीक करायचं नाही किंवा जास्त जाडसर ठेवायचं नाही, तर थोडंसं ओबडधोबड होईल असं फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, इथं मी हे शेंगदाणे या प्रकारे कुटून घेतले. कुटून घेतलेले शेंगदाणे एका वाटीमध्ये काढून घेते. त्याबरोबर थोडीशी वेलची पूड देखील मी बारीक करून घेतलेली आहे. आता बघा, गूळ बराचसा विरघळलेला आहे. त्यानंतर एकसारखं त्याला ढवळत राहायचं आणि पूर्ण गूळ यामध्ये विरघळून घ्यायचा.
अजिबात आपल्याला एक तरी किंवा दोन तरी वगैरे पाक करायचा नाही, थोडासा चिकट झाला की पुरेसा होतो. त्यासाठी आपण पाण्याचं प्रमाण देखील जास्त घेतलेलं नाही. तर एकदा उकळी आली की गॅसची फ्लेम पूर्ण बारीक करायची आणि फक्त हा गूळ विरघळेपर्यंत उकळून घ्यायचं. आता बघा पूर्ण गूळ विरघळलेला आहे. आता हा पाक कसा तयार झाला आहे ते बघूया. गॅसची फ्लेम पूर्ण बारीक केलेली आहे आणि हा आता आपला पाक परफेक्ट असा तयार आहे. थोडंसं बोटांना चिकट लागलं पाहिजे, एक तार किंवा दोन तार तर अजिबात येऊ द्यायची नाही. थोडासा चिकट लागला तर पुरेसा आहे. आता मी गॅसची फ्लेम पूर्ण बंद केलेली आहे आणि आपण तयार करून घेतलेलं नाचणीच्या पिठामध्ये कुटून घेतलेले शेंगदाणे घेतले. त्यानंतर एक चमचा वेलची पावडर, थोडीशी साखर घालून मी बारीक करून घेतलेली आहे. तर ती वेलची पावडर आणि शेंगदाणे बारीक करून घेतलेले या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तयार करून घेतलेला गुळाचा पाक देखील थोडासा थंड झालेला आहे आणि आता गाळणीवर गाळून हा गुळाचा पाक या पिठामध्ये घालायचा आहे. थोडा थोडा करून घालू शकता किंवा एकत्र घालू शकता. तर या प्रकारे हा गुळाचा पाक या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. सुरुवातीला पाक जास्त झाला की काय असं वाटतं, पण पाक गरम असतो त्यामुळं तो जास्त वाटतो आणि थंड झाला की थोडासा घट्ट होऊ लागतो आणि व्यवस्थित पिठामध्ये मुरतो. तर बघा हा सगळा पाक मी इथं घालून घेतलेला आहे, व्यवस्थित मिक्स केलं. आता हे मिश्रण पूर्ण थंड होऊ न देता थोडंसं गरम असतानाच हे लाडू वळून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित वळले जातात. इथं बघा अगदी सहज लाडू वळला जातोय. ज्या आकारात तुम्हाला लाडू बनवायचा आहे त्या आकारामध्ये लाडू बनवून घ्या. यामध्ये आपण गूळ आणि तूप वापरलेलं आहे, त्यामुळं या लाडवांना एक शाईन देखील येते. तर बघा परफेक्ट असा छान लाडू तयार होतो. बनवायला खूप सोपा आहे, खायला देखील तितकाच टेस्टी लागतो. तर नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर यामध्ये आणखी काही ड्रायफ्रूट्स वगैरे वापरायचे असतील तर तुम्ही वापरू शकता किंवा जे आपण शेंगदाणे घेतलेले आहेत ते शेंगदाण्याचं प्रमाण देखील जास्त घेऊ शकता आणि परफेक्ट पाहिजे तसे लाडू बनवून घ्या. नाचणीचे लाडू बनवण्याची आजची माझी पद्धत कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर बेल आयकॉन प्रेस करा. कमेंट करून नक्की सांगा कसे वाटले लाडू. Thank you.